नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अत्यंत खंबीरपणे लढवण्याच्या दृष्टीचा विचार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, माजी खासदार आदरणीय राजू शेट्टी साहेब, चंगेज खान पठाण, माझे मित्र सूर्यकांत, अनिलराव यादव आणि आमचे कोथळीचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आम्ही सर्वांनी ठरवलेले या तिन्ही नगरपालिका अत्यंत खंबीरपणे, अत्यंत कणखरपणे लढवायच्या आणि जिंकण्याच्या दिशेने प्रयत्न करायचा आहे. आणि या आमच्या आघाडीमध्ये कोणी सामील होतील त्यांना सामील करून घेऊन पुढे जाण्याची दृष्टी ठेवून आम्ही जाणार आहे. आम्ही अत्यंत सगळ्यांना त्याचा न्याय देऊन, कुणालाही मागे न ठेवता सर्वसामान्य माणसांना न्याय देऊन आम्ही ही इलेक्शन लढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. कुठे कमी राहणार नाही. आपण सर्वांनी देखील जिद्दीनं ही तिन्ही नगरपालिकातले सगळे लोक निवडून आणण्यासाठी आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि खंबीरपणे या तिन्ही नगरपालिका निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर राजू शेट्टी साहेब बोलतील, आमचे बंटी साहेब पण बोलतील आणि ते दोघंही अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि त्या विचारांना आपण पुढे जाण्याची दृष्टी ठेवूया. नमस्कार.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.